पंचवीस वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या सांगली येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची शाखा आता आपल्या कवठेमहांकाळ येथे सुरू झाली आहे. डोळ्यांच्या सर्व तक्रारीवर निदान व उपचार येथे केले जातात. प्रशस्त वेटिंग एरिया, अद्ययावत यंत्रसामग्रीने परिपूर्ण ओपीडी, स्वतंत्र काउन्सिलिंग विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मेडिकल व ऑप्टिकल शॉपची सुविधा. तरी डोळ्यांच्या कोणत्याही आजारावर योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर उपचाराकरता एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Anuradha super speciality eye hospital, Mhasoba gate, Agrani Megamall, पहिला मजला, एन टी पाटील नगर, कवठेमहांकाळ. संपर्क झिरो तेवीस एक्केचाळीस दोनशे बावीस नऊशे, मोबाईल ब्याण्णव बहात्तर दहा चाळीस एक्केचाळीस.
नमस्कार, KK Marathi news नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी मुख्य संपादक कुणाल कोठावळे. कवठेमहांकाळ तालुक्यात आठ पंचायत समिती गण आहेत. त्या आठ पंचायत समिती गणामध्ये कोण कोण निवडणूक रिंगणामध्ये राहिलेले आहेत त्यांची मी माहिती देणार देणार आहे तुम्हाला. जी प्रामुख्याने जी लढत देत आहेत, ज्या जे या निवडणुकीत उतरलेले आहेत त्यांची नावे मी प्रत्येक मतदारसंघ त्याप्रमाणे मी तुम्हाला सांगत आहे. प्रथम सर्वप्रथम आपण नागज हा मतदारसंघ घेतोय, तर नागज पंचायत समिती मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जे आमदार रोहितदादा पाटील यांचे उमेदवार वामन विलास कदम हे निवडणूक लढत आहेत. तुतारी वाजवणारा माणूस ही त्यांची निवडणुकीची निशाणी असणार आहे. तर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जे उमेदवार आहेत अनिल शहाजी शिंदे, जे घड्याळ चिन्हावर निवडणूक लढत आहेत. तर त्यानंतर जे तिसरे उमेदवार आहेत शंकर शिवाजी शिंदे, जे घाटनांद्रेचे आहेत, धनुष्यबाण चिन्हावर निवडणूक लढत आहेत. त्यानंतर चौथे जे उमेदवार आहेत ऋतुराज जयसिंग पवार, टेबल या चिन्हावर हे निवडणूक लढत आहेत. जीवन शिवाजीराव पोळ जे तिसंगीचे आहेत, जे कपबशी या निवडणूक चिन्हावर निवडणूक लढत आहेत. नागज मतदारसंघामध्ये पाच उमेदवार निवडणूक रिंगणामध्ये आहेत. त्याच्यानंतर ढालगाव पंचायत समिती मतदारसंघात तीन उमेदवार आहेत. त्यामध्ये रविकिरण सुबराव घागरे हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे म्हणजे शरदचंद्रजी पवार यांच्या पक्षाचे हे उमेदवार आहेत. त्यांचे चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस. त्यानंतर ईश्वर तुकाराम पाटील जे चोरोचीचे आहेत, त्यांचे ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार आहेत. जे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या पक्षाचे उमेदवार आहेत, ते घड्याळ या चिन्हावर निवडणूक लढत आहेत. दादासाहेब तानाजी नरळे हे तिसरे उमेदवार आहेत, जे गॅस सिलेंडर या निवडणूक चिन्हावर निवडणूक लढत आहेत. ढालगावमध्ये केवळ इतका मोठा मतदारसंघ आहे जो चर्चेत असतो नेहमी, त्यामध्ये एकास एक लढत देण्याचा हा दोन्ही पक्षांचा नेत्यांचा प्रयत्न होता, तो यशस्वी होताना कुठेतरी दिसतोय. त्यामध्ये ढालगावमध्ये तीनच उमेदवार निवडणूक लढत आहेत. तर त्यानंतर कुची या पंचायत समिती मतदारसंघात तीन उमेदवार आहेत, ज्यामध्ये आमदार रोहितदादा पाटील यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार म्हणून सिंधुताई गजानन पाटील आगळगावचे आहेत. त्यांना या निवडणुकीत उमेदवार म्हणून आमदार रोहितदादा पाटील यांनी संधी दिलेली आहे. ते तुतारी वाजवणारा माणूस या निवडणूक चिन्हावरती निवडणूक लढत आहेत. सुलभादेवी शामराव पाटील ज्या कुचीच्या आहेत, ज्या माजी मंत्री ajitravghorpade सरकार, sanjaykakapatil तसेच इतर जे घटक पक्ष आहेत त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे हे निवडणूक लढत आहेत. घड्याळ चिन्हावर हे निवडणूक लढत आहेत. जे तिसरे उमेदवार आहेत तृप्ती पाटील ज्या आगळगावच्या आहेत, त्या टेबल चिन्हावर निवडणूक लढत आहेत. या मतदारसंघामध्ये तीन उमेदवार आहेत. कोकळे या पंचायत समिती मतदारसंघामध्ये तीन उमेदवार आहेत. त्यामध्ये मीना गजानन ओलेकर ज्या मोगमवाडीच्या आहेत, त्या भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हावर निवडणूक लढत आहेत. वैशाली रामचंद्र माने या मोगमवाडीच्या आहेत, त्या रामचंद्र माने कॉन्ट्रॅक्टर त्यांच्या या पत्नी आहेत. तर त्या आमदार रोहितदादा पाटील यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार आहेत. त्या तुतारी वाजवणारा माणूस या निवडणूक चिन्हावरती निवडणूक लढत आहेत. पूजा सागर ओलेकर जे बसापवाडीचे आहेत, ते टेबल या चिन्हावर निवडणूक लढत आहेत. या मतदारसंघात तीन उमेदवार आहेत. तर त्यानंतर मळणगाव या पंचायत समिती गटामध्ये दोनच उमेदवार आहेत. एक से एक लढत होणार आहेत. दोघांचेही नाव दिलीप आहे. एक दिलीप शिवाजी जाधव जे पत्रकार म्हणून काम करत आहेत, ते मळणगावचे आहेत. ते आमदार रोहितदादा पाटील यांचे समर्थक म्हणून ओळखले जातात. ते पत्रकार जरी असले तरी ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे एक कार्यकर्ते म्हणूनच ओळखले जातात. ते दिलीप शिवाजी जाधव यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. ते तुतारी वाजवणारा माणूस या निवडणूक चिन्हावर ते निवडणूक लढत आहेत. दिलीप भानुदास झुरे जे जाधववाडीचे आहेत, ते त्यांनी कवठेमहांकाळ विकास सोसायटीचे चेअरमन म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. त्यांचं काम चांगलं आहे, त्यांचा लोकसंपर्क चांगला आहे. ते ते देखील या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला पार्टीला भिडण्यासाठी सक्षमपणे उभे राहिलेले आहेत. ते माजी मंत्री ajitravghorpade सरकार यांचे विश्वासू सहकारी आहेत. ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतून घड्याळ या चिन्हावर निवडणूक लढत आहेत. देशिंग या मतदारसंघामध्ये संजना बाबासो जगताप या आमदार रोहितदादा पाटील यांच्या उमेदवार आहेत. तुतारी वाजवणारा माणूस असे निवडणूक चिन्ह आहे. तसेच प्रभावती माणिक निकम या घड्याळ चिन्हावर निवडणूक लढत आहेत. यामध्ये देशिंग पंचायत समिती गणामध्ये ही निवडणूक दोनच उमेदवार या मतदारसंघात आहेत, जी समोरासमोर लढत होणार आहे. ज्यामध्ये तिसरा जो उमेदवार आहे तो कोणी नाही आहे, ते दोनच सक्षम उमेदवार दोन्ही पार्टीकडून दिलेले आहेत. त्यानंतर रांजणी पंचायत समिती गणामध्ये प्रियांका अर्जुन गेंड या शिक्षिका आहेत, एक सुशिक्षित उमेदवार आहेत. त्या आमदार रोहितदादा पाटील यांच्या पक्षाच्या त्या उमेदवार आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या. तुतारी वाजवणारा माणूस या निवडणूक चिन्हावर त्या निवडणूक लढत आहेत. तर कमळ या चिन्हावर भारतीय जनता पार्टीच्या वतीने जे भाजपचे तालुका अध्यक्ष उदय भोसले यांचे समर्थक आहेत नारायण बंडगर, अक्षदा नारायण बंडगर यांना या मतदारसंघामध्ये उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्या भाजप या कमळ भाजप पक्षाच्या कमळ या चिन्हावर त्या निवडणूक लढत आहेत. यामध्ये या मतदारसंघात दोनच उमेदवार निवडणूक लढत आहेत. त्यामध्ये हिंगणगाव पंचायत समिती गणामध्ये तीन उमेदवार आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने तिन्ही तिन्ही उमेदवार जे आहेत ते मी तुम्हाला सांगतोय. अर्जुन गोपाळ करपे ते जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार आहेत, ज्यामध्ये घड्याळ या चिन्हावर ते निवडणूक लढत आहेत. माजी मंत्री ajitravghorpade सरकार, माजी खासदार sanjaykakapatil, युवा नेते प्रभाकर बाबा पाटील तसेच महायुतीच्या नेत्यांनी यांना उमेदवारी दिलेली आहे. ते पत्रकार म्हणून त्यांनी काम केलेलं आहे, त्यांना एक अनुभव आहे राजकारणाचा, पत्रकारितेचा अनुभव आहे, त्याचा फायदा घेऊन ते निवडणूक रिंगणात उतरलेले आहेत. तर त्यामध्ये आमदार रोहितदादा पाटील यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून सागर दिलीप लोंढे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्यांचं निवडणूक चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस. तिसरे एक उमेदवार आहेत शुभम नामदेव चव्हाण, त्यांची निवडणूक चिन्ह आहे गॅस सिलेंडर. या निवडणुकीमध्ये असे हिंगणगाव गणातून तीन उमेदवार निवडणूक लढत आहेत. आम्ही कवठेमहांकाळ तालुक्यातील पंचायत समिती मतदारसंघातील सर्व उमेदवारांची माहिती आपणाला दिलेली आहे. आणखीन काही ज्या प्रमुख लढती होणार आहेत त्या देखील आम्ही तुम्हाला या पुढच्या पार्टमध्ये आम्ही सांगू. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network, Kavathemahankal.
खुशखबर, मूळव्याधीचे आधुनिक उपचार आता आपल्या कवठेमहांकाळ शहरामध्ये उपलब्ध. सुविधा: आधुनिक लेझर मशीन, दुर्बिणीतून तपासणी, ॲडमिटची गरज नाही. पोट विकार, गुदविकार यावर आयुर्वेदिक उपचार व सल्ला. मूळव्याध, फिशर, भगंदर, पायलोनायडल सायनस यावर लेसर व आयुर्वेदिक खात्रीशीर उपचार. हर्निया, अपेंडिक्स, कान, नाक, घसा व स्त्रीरोग चिकित्सा, गर्भाशय काढणे इत्यादी सुविधा आता आपल्या कवठेमहांकाळ शहरामध्ये डॉक्टर आलमगीर मुजावर यांच्या आशीर्वाद हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, कवठेमहांकाळ.